दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दिवाळीचा एक दिवा माझ्या राजांचरणी या उपक्रमाअंतर्गत खारेपाटण किल्ल्यावर दीपोत्सव आणि भव्य मशालोत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम किल्ले संवर्धन समिती, मावळे आम्ही स्वराज्याचे, ग्रामपंचायत खारेपाटण आणि श्री कालभैरव दुर्गादेवी मंदिर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडला. संध्याकाळी 7:30 वाजता केदारेश्वर मंदिर ते खारेपाटण किल्ला या मार्गावर भव्य मशाल मिरवणुकीने कार्यक्रमाची सुरुवात झाली. पारंपरिक वेशभूषेत मावळ्यांनी मशाली घेऊन किल्ल्याकडे वाटचाल केली आणि जय भवानी जय शिवरायांच्या घोषणांनी संपूर्ण वातावरण दुमदुमून गेले. किल्ल्यावर पोहोचल्यावर 101 मशालींच्या तेजोमय प्रकाशात दुर्ग उजळून निघाला. दीपप्रज्वलन, ऐतिहासिक गीतांचा कार्यक्रम आणि फटाक्यांच्या आतिषबाजीने उत्सवाला भरभरून रंग चढले. कार्यक्रमाची सांगता देशभक्तीच्या जयघोषात आणि स्वराज्य स्मरणात करण्यात आली. स्थानिक ग्रामस्थ, तरुण मंडळी आणि विविध संस्थांच्या कार्यकर्त्यांच्या सहभागामुळे हा दीपोत्सव अविस्मरणीय ठरला. Viraj Gosavi, Maharashtra Live News, sindhudurg.
नमः पार्वतीपते हर हर महादेव. जय भवानी, जय शिवराय.